वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. होळकर राजघराण्याचे वंशज भूषणसिंह राजे होळकर करणार नांदूर मध्यमेश्वर होळकर वाड्याचा दौरा. नांदूर मध्यमेश्वर येथील अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला खाजगीचा होळकर वाडा हा काही दिवसांपूर्वी विकास कामाच्या नावाखाली जमीनदोस्त करण्यात आला. परंतु हा जमीनदोस्त करत असताना कुठल्याही प्रकारे सामाजिक बांधिलकी जपण्यात आली नाही, असा आरोप ग्रामस्थ व विविध सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. आणि याच कारणाने नांदूर मध्यमेश्वर येथील अहिल्यादेवी होळकर यांचा वाडा पाडल्यानंतर सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या नांदूर मध्यमेश्वर होळकर वाड्याला भेट देऊन तो वाडा पाडल्यासंदर्भात निषेध व्यक्त केला आणि प्रखर जनभावना त्यातून उमटून आल्यात. अनेक लोकप्रतिनिधींनी दोषींवर कारवाईसाठी सरकारला इशारे दिले. यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समितीचे समाधान बागल यांनी प्रखर भूमिका मांडल्यात व सदर मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांचा वाडा हा फक्त दगडविटांचा वाडा नसून ते विचारांचे मंदिर आहे, ते एक सामाजिक बांधिलकी जपणारे भवन आहे आणि मातोश्री अहिल्यादेवींचा वारसा सांगणारे आमचे शक्तिस्थान आहे, अशा स्वरूपात या वाड्याचे वर्णन केले होते. आणि आता ह्याच वाड्याला भेट देण्यासाठी होळकर राजघराण्याची वंशज भूषणसिंह राजे होळकर हे येत्या सोमवारी येणार असून त्यांच्या या दौऱ्याकडे सामाजिक, राजकीय व ऐतिहासिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचे लक्ष लागलेले आहे. भूषणसिंह राजे यांनी याआधीही प्रसिद्धी माध्यमांसमोर व सोशल मीडियाद्वारे आपल्या भावना व्यक्त केलेल्या असून हा वाडा होळकरांचाच आहे या मताशी ते ठाम आहेत. आणि म्हणून नांदूर मध्यमेश्वर येथे होत असलेल्या भूषणसिंह राजे होळकर यांचा पाहणी दौरा हा लक्षवेधी ठरेल असे सर्व स्तरातून म्हटले जात आहे. या दौऱ्यानंतर भूषणसिंह राजे होळकर यांच्या भावना जाणून घेण्यासाठी गावकरी व सर्व जनसामान्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.